आता जी शाळेतल्या मुलांची पिकनिक आली होती, गोष्ट आवडली ती म्हणजे शिक्षकांनी त्यांना व्यवस्थित इथे बसवलं, शांतपणे माहिती दिली, त्यानंतर त्यांना खायला प्यायला दिलं, पाण्याच्या बाटल्या होत्या त्यांच्यासोबत काही प्लॅस्टिकच्या, खायला दिलं, त्याचे प्लॅस्टिकचे रॅपर्स होते. त्यांनी एक मोठा बॉक्स केला होता आणि सगळ्या मुलांना त्याच्यात कचरा जमा करायला सांगितला. ज्यांनी खाली फेकलं होतं त्यांना पण सगळ्यांना उचलायला लावलं, त्या बॉक्समध्ये भरलं आणि ते कचरा त्यांच्यासोबत घेऊन गेले. तर मला असं वाटतं शाळेमधनं जर ही शिकवण मिळाली आणि प्लस पालकांचं पण काम आहे. बऱ्याचदा आम्ही बघतो अशा जी ठिकाणं असतात तिथे प्रचंड कचरा असतो, मग ते गडकिल्ले असतील, लेण्या असतील, कोणतीही आपली प्रेक्षणीय ठिकाण असतील, इव्हन ट्रेनमध्ये प्रवास करतो आपण तिथेही बाहेर बऱ्याचदा असा कचरा वगैरे फेकला जातो. तर हे आपल्या एक तर शाळेचं काम आहे शिकवणं, पालकांचं सगळ्यात मोठं काम आहे. पालक जेव्हा ट्रॅव्हल करताना सोबत असतात ट्रेनमधनं, स्वतः काहीतरी खातात आणि ते ट्रेनच्या बाहेर सर्रास फेकून देतात. मुलं ते बघतात, मग त्यांना असं वाटतं शाळेत जरी शिकलो असतं तरी आपली आई ट्रेनच्या बाहेर कचरा टाकते म्हणजे ते काय एवढं चुकीचं नाहीये. तर संस्कार हे घरातून पहिले मिळाले पाहिजेत. हे मला बघितल्यावरती हा एक पॉईंट बोलावा असं वाटलं की आपल्या सगळ्यांचं काम आहे मुलांना सांगणं, फॉलो करणं न करणं त्यांचं काम आहे. पण तुम्ही त्यांच्यासमोर जर सेम तीच चूक करत असाल आणि फक्त वर्बली सांगत असाल की कचरा नाही करायचा बाहेर, पण स्वतः कचरा बाहेर फेकतात, तर त्याचा काही उपयोग नाही. मुलं ना ऐकण्यापेक्षा ना बघून जास्त शिकत असतात. तुम्ही स्वतः तासन तास मोबाईलवर रील बघताय आणि मुलांना सांगताय मोबाईल चांगला नाहीये, मोबाईल हातात घ्यायचं नाही, <laughs> तर त्याला काही अर्थ नाहीये. स्वतःच्या वागण्यात आधी बदल करा. वेळेत झोपणं, वेळेत खाणं, मोबाईल कमी वापरणं, या सगळ्या सवयी आपल्याला वाटतं मुलांना असाव्यात. त्याआधी स्वतःला लावून घ्या आणि मग मुलांकडनं अपेक्षा करा की त्यांनी त्या फॉलो केल्या पाहिजेत.